सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आषाढ महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आपण आषाढ महिन्यात बाळकृष्णांची किंवा भगवान श्रीहरी विष्णूंची आवर्जून पूजा करत असतो. लोक पंढरीला वारीला सुद्धा जात असतात, कारण पंढरपूरला ह्या आषाढ महिन्यात पूर्ण वर्षातून एक वेळा तरी जावं असं म्हटलं जातं. त्यामुळे बरेच लोक पंढरपूर यात्रा ह्या दिवशी करत असतात. तर बघा, आपण देवघरात आपल्याला जर का पंढरपूरला जाता येत नसेल तर आपण देवघरात सुद्धा सेवा करत असतो. आपल्या घरात खूप साऱ्या मूर्ती असतात, फोटो असतात. परंतु बघा, काही लोकांच्या घरात बाळकृष्ण, बघा बाळकृष्ण हे प्रत्येक जणांच्या घरात असतं आणि असतंच. तर कसं बाळकृष्णाची जी मूर्ती असते, जी छोटी असते बघा, तर ती छोटी मूर्ती बऱ्याच लोकांना खूप आवडतात, म्हणून 1 2 3 अशा पण असतात. तर अशा इतक्या मूर्त्या ठेवू नये बाळकृष्णाच्या. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्ती समजा 2 असतील आणि तुम्हाला शक्य होत नाही की ते विसर्जन करायचं किंवा मोडीस द्यायचं, असं होत नाही, तर काय करायचं, बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ही एकच पूजली जाते आणि तिची सेवासुद्धा अगदी आपल्या लहान बाळासारखी रोजच्या रोज करायची असते. रोजच्या रोज नैवेद्य दाखवायचा असतो गोडाचा. गुरुवारी पिवळ्या रंगाची मिठाई किंवा काही पण खाद्य हे पिवळ्या रंगाचं करून दाखवायचं असतं. असं खूप सारे आपण खूप सारे करतो, बरोबर आहे. परंतु ह्या सर्व करत असताना जर का 2 मूर्ती असतील तर आपल्याला दोन्ही मूर्तीचं करायचं असतं, बरोबर. तर असं नाही करायचं. तर काय करायचं, 2 मूर्ती असतील, तुम्हाला विसर्जन करायची इच्छा नसेल तर काय करायचं, एक मूर्ती खालच्या पायरीवर आणि एक मूर्ती वरच्या पायरीवर असे ठेवा. म्हणजे एक कृष्ण म्हणून तुम्ही पूजन करा आणि एक बलराम म्हणून तुम्ही पूजन करू शकता. अशा प्रकारच्या 2 मूर्ती तुम्ही पूजन करू शकता. आता दुसरी गोष्ट, बाळकृष्णाची मूर्ती कुठल्या देवीच्या समोर किंवा आजूबाजूला काय असावं, तर बघा बाळकृष्णाची मूर्ती ही कुठल्याही देवांच्या शेजारी ठेवू नका. तर काय, बाळकृष्ण म्हणजे काय, तर भगवान श्रीहरी विष्णू हे लहान त्यांचा अवतार आहे आणि त्यांच्या शेजारी बघा बरेच लोक काय करतात, तर दहीने भरलेली छोटीशी हंडी किंवा छोटीशी एखादी बासरी किंवा शंख हे ठेवत असतात. कारण का, भगवान श्रीहरी विष्णूंनी जेव्हा जेव्हा अवतार त्यांनी घेतलेला आहे त्या प्रत्येक अवतारात शंख हा त्यांच्या जवळच आहे, त्यामुळे त्यांच्या शेजारी शंख नक्की ठेवा. किंवा बरेच लोक काय करतात, ती जी छोटीशी बासरी असते ती बासरी ठेवतात किंवा छोटीशी हंडी ठेवतात. अशा गोष्टी तुम्ही ठेवू शकता. शिवाय बाळकृष्णाच्या शेजारी म्हणजे कुठली मूर्ती असावी, तर बाळकृष्णाची मूर्तीच्या शेजारी एखादी अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर चालून जातं, काहीच नाही. अन्नपूर्णा माता ही धनाची म्हणजे अन्नाची देवता आहे, त्यामुळे तिच्या शेजारी बाळकृष्णाची मूर्ती असली तरी चालतं. परंतु महालक्ष्मी मातेच्या पुढे किंवा आजूबाजूलाच ठेवली तरीही चालतं. बाकी कुठल्याही मूर्तीच्या शेजारी तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती ठेवू नका. बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही ठेवत असाल तर त्याची रोजच्या रोज सेवा करणं खूप गरजेचं आहे. अन्यथा तुम्ही रोजच्या रोज सेवा करत नसाल किंवा बाळकृष्णावर व्यवस्थित लक्ष देत नसाल, कुठल्याही देवांच्या शेजारी ठेवलेली असेल तर तुमच्या घराला नक्कीच दोष लागू शकतात. काही गोष्टी आपण अगदी नक्की जाणून घ्यायच्या असतात, कळत नकळत चुका होतात. तर बघा, आपल्याला कळत नसेल आणि चुका झाल्या तर ठीक आहे, परंतु कळतं तरी पण चुका झाल्या तर मग मात्र ह्या चुकांना माफी नसते. बाळकृष्णाची मूर्ती घरात ठेवून आणि आपण त्याचं रोजच्या रोज जर पूजन केलं तर आपल्या मुलांना सुखसमृद्धी, यशप्राप्ती होते. आपल्या घरात कुणाला एखाद्या जोडप्याला बाळ होत नसेल, म्हणजे पुत्र प्राप्ती होत नसेल तर त्याने पुत्रप्राप्तीसुद्धा होते. जे जगाचं पालन करतात ते आपलंसुद्धा पालन करतील, आपल्याकडे सुद्धा आपल्या अडलेल्या कामात नक्कीच मदत करतील, आपल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील.